नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जी पी एफवरील व्याज प्रदान करण्याबाबत कौशल्य, रोजगार व नाविन्यता विभागामार्फत दिनांक सव्वीस पाच पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील अशासकीय अनुदानित व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या भविष्य निर्वाह निधीवरील व्याज प्रदानासाठी सन चोवीस पंचवीस या कालावधीकरता रुपये बासष्ट लाख पाच हजार सातशे पंचावन्न रुपये इतका निधी संकल्पित केला असून सदर निधी महालेखापाल मुंबई, नागपूर, महाराष्ट्र यांच्याकडे पुस्तक पुस्तकी समायोजन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. वरील तक्त्यानुसार सर्व कोषागार अधिकारी तसेच सर्व सर्व जिल्हा कोषागार अधिकारी तसेच सर्व जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालय यांनी उपरोक्त व्याजाच्या रकमेचे समायोजन करून अभिलेखांकित करण्याची व नोंद घेण्याची कार्यवाही करण्यात यावी, असे नमूद करण्यात आले आहे. यानुसार राज्यातील अशासकीय अनुदानित व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सन चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील जी पी एफ निधीवरील व्याज प्रदानकरिता रुपये बासष्ट लाख पाच हजार सातशे पंचावन्न इतका निधी खर्ची करण्यास निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.